भाजप प्रवक्ते पिंटू महादेवन यांनी news 18 Kerala वाहिनीवरील चर्चेत विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांना राहुल गांधी यांच्या छातीवर गोळी झाडली जाईल असं थेट जीवे मारण्याची त्यांनी धमकी दिली. या घटनेविरोधामध्ये Congress कार्यकर्त्यांनी तीव्र संतापाची त्यांच्यामध्ये लाट उसळली आणि ठिकठिकाणी त्यांनी आंदोलन करून निषेधही व्यक्त केला. हे आंदोलन प्रांताध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली, शहराध्यक्ष चेतनभाऊ नरोटे यांच्या मार्गदर्शनाखाली, जिल्हाध्यक्ष सातलिंग शटगार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये Congress भवन सोलापूर येथे पार पडलं. यावेळी परिसरामध्ये राहुल गांधींना गोळ्या घालण्याची धमकी देणारा भाजपचा निषेध असो, राहुल गांधी तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ है, मोदी सुन ले, हम नहीं डरेंगे, संघी दंगी होश में आओ, पहले लड़े तो गोरों से, अब लड़ेंगे चोरों से, मोदी तेरी हिटलरशाही नहीं चलेगी अशा जोरदार घोषणाही यावेळी देण्यात आल्या. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी अभिजित पाटील, तहसीलदार दिनेश पारघे यांच्यामार्फत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन भाजप प्रवक्ते पिंटू महादेवन यांच्यावरती कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. ज्यांचा आदर्श दहशतवादी गोडसे आहे ते विचारांची लढाई लढू शकत नाही, म्हणूनच विरोधकांना ठार मारण्याच्या कुरापती या रचल्या जात आहेत. Congress पक्ष आणि राहुल गांधी यांचा संघर्ष हा विचारांचा आहे, लोकशाही व संविधान वाचवण्याचा आहे. पण भाजपचे प्रवक्ते आणि नेते धमक्यांवरती आधार घेत आहेत आणि हीच त्यांची विचारशून्यतेची साक्ष आहे. आज राहुल गांधी संसदेत आणि रस्त्यावर दोन्ही ठिकाणी कोट्यावधी जनतेचा आवाज बनून महागाई, बेरोजगारी, शेतकरी, कामगार, महिला आदींचे प्रश्न मांडत आहेत. या संघर्षामुळे भाजप सरकारच्या पायाखालची वाळू सरकत असून त्यांचा खोटा प्रचार हा उघड पडत आहे. वोट चोरीच्या कारस्थानाचा पर्दाफाश झालाय, त्यामुळे आता ते राजकीय प्रतिस्पर्ध्यांना संपवण्याच्या धमक्यांचा मार्गही अवलंबत आहेत. याशिवाय social मीडियावर देखील राहुल गांधी विरुद्ध मृत्यूच्या धमक्या आणि हिंसक मजकूर प्रसारित होत असून अप्रत्यक्ष संबंध भाजपशी जोडला जात असल्याची शंका त्यांनी व्यक्त केली. त्यामुळे देशाच्या सार्वजनिक जीवनाला विषारी करणाऱ्या गुन्हेगारी प्रवृत्तीला थारा हा मिळत असल्याचं गंभीर आरोपही करण्यात येत आहे. राहुल गांधी हे सेवाभाव, लोकशाही मूल्य आणि भारताच्या विविधतेवरील निष्ठेचं प्रतीक आहे. त्यांच्या कुटुंबानं राष्ट्रासाठी महान बलिदान दिलंय. स्वर्गीय इंदिरा गांधींनी 1984मध्ये व स्वर्गीय राजीव गांधी यांनी 1991मध्ये आपल्या प्राणाची आहुती दिली. त्यामुळे राहुल गांधींना दिलेली धमकी ही केवळ एका व्यक्तीवरील नसून लोकशाहीच्या आत्म्यावरती थेट हल्ला आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनाने या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन भाजप प्रवक्ते पिंटू महादेवन यांच्यावरती तात्काळ गुन्हा दाखल करून अटक करण्यात यावी, अन्यथा Congress पक्षाच्या वतीनं मोठं आंदोलन उभारलं जाईल असा इशाराही देण्यात आला. यावेळी जिल्हाध्यक्ष सातलिंग शटगार, माजी नगरसेवक विनोद भोसले, दत्तू बनपट्टे, परवीन इनामदार, हारून शेख, महिला अध्यक्षा प्रमिला तुपलवंडे, युवक अध्यक्ष डोंगरे, प्रदेश सरचिटणीस मौलवी, अल्पसंख्याक अध्यक्ष जुबेर कुरेशी, सेवादल अध्यक्ष भीमाशंकर टेकाळे, प्रवक्ते सेल अध्यक्ष नागनाथ कदम, VJNT अध्यक्ष युवराज जाधव, युवक मध्य अध्यक्ष बिजापुरे, युवक उत्तर अध्यक्ष लोंढे, मीडिया प्रमुख परकीपंडला मेहबूब शेख यांच्यासह इतर पदाधिकारी आणि कार्यकर्तेही मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
अरे मोदी सुन ले, हम नहीं डरेंगे. अरे मोदी सुन ले, मोदी सुन ले, भाजपा सुन ले, अरे मोदी सुन ले, अरे भाजपा सुन ले, अरे BJP के दलालों को, अरे BJP के दलालों को, अरे BJP के दलालों को, अरे देश के गद्दारों को, अरे देश के गद्दारों को, राहुल जी गांधी तुम संघर्ष करो, राहुल जी गांधी तुम संघर्ष करो.